नमस्कार शेतकरी मित्रांनो, तो आपण आज वडोद बाजारमध्ये आलेलो आहे. खूप असं मोठं गाय बाजार आज भरलेला आहे. आपल्याला या गायबद्दल आज शेठ माहिती देणार आहे. तर शेठ, ही कोणती जातची गाय आहे?
ये गाय ABS की है.
ABSची गाय आहे ही. आणि शेठ, दाताला किती?
दाताला सहा आहे.
दाताला सहा आहे. आणि दुधाबद्दल काही माहिती?
28 लिटर दूध.
28 लिटर दूध, सकाळ आणि संध्याकाळ मिळून 28 लिटर दूध देते.
अबे गाय बात.
28 लिटर दूध देते. आणि गाभण आहे का खाली?
गाभण आहे,
जाणार
हा, इथे गाय भी है.
दाखवून द्या मागून.
दूध देती.
28 लिटर दूध
गाय की क्वालिटी देखो, उसका फेस देखो गाय.
तर काय किंमत ठेवली शेठ यांची आपण?
इसकी कीमत 95,000 रुपये रखी.
किंमत तिची 95,000 रुपये आहे, पाहू शकता आपण. तर आमच्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त?
कमी जादा सौद्यात बसल्यावर होईल 2-5 हजार तुम्हाला.
2-5 हजार रुपयाचं कमी जास्त होणार आहे सौद्यामध्ये बसल्यावर. तसेच तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
माझा नंबर 9890509534.
राहणार कुठले आपण?
अन्सार भाई, पाल फाटा.
पाल भाटेचे, फुलंब्री पाल भाटेचे शेठ. जर तुम्हाला लागत असेल तर शेठचे तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. मागून पुढून गाय दाखवून द्या. खूप अशी चांगली गाय आहे.
मागून घे.
पाच गाय आहे.
एकदम क्वालिटी आहे गायची.
कास दाखवून द्या, कास.
आपलं काम केलं नाही तुम्ही.
हे गाय क्वालिटी.
केलं जातो तुम्ही.
तर मित्रांनो, या गायबद्दल पण आपल्याला माहिती देणार आहेत.
घेतलं का? दाताला सहा दाते.
दाताला साधा ते.
दुसऱ्या वेताची गाय आहे.
दुसऱ्या वेताची गाय आहे.
हा.
गाभण आहे का खाली?
गाभण आहे. दोन्ही टायमाचा 26 लिटर दूध देते.
दोन्ही टायमात सकाळ आणि संध्याकाळ मिळून 26 लिटर दूध देते. आणि काय किंमत ठेवली शेटीची?
हिची किंमत 85,000.
85,000 रुपये किंमत हिची. आणि आमच्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त?
सौद्यात बसल्यानंतर होऊन जाईल मागं.
सौद्यावर बसल्यावर कमी जास्त होणार आहे. तर शेठ, तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
घ्या नंबर घ्या, 7755935711. राहणार पाल फाटा. योग्य दरात गावळ्या मिळेल.
नेहमी यांच्यापाशी गाय उपलब्ध असतात. जर तुम्हाला लागत असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. गाय मागून दाखवून द्या. खूप अशी चांगली गाय आहे.
आपण काही नाही म्हणत काय.